ग्रामीण युवक घडवणाऱ्या कैलासवासी बाळासाहेब माने एज्युकेशन संस्थेचा प्रवास गौरवास्पद: जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे गौरव उद्गार. कोल्हापूर जिल्ह्यातील रुकडी गावात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कार्यरत असलेल्या कैलासवासी बाळासाहेब माने एज्युकेशन संस्थेचा 38वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेच्या कार्याचं कौतुक करताना ते म्हणाले की, गेल्या 38 वर्षांपासून ग्रामीण युवक घडवण्यासाठी ही संस्था जे कार्य करत आहे, ते खरंच गौरवास्पद आणि अभिमानास्पद आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी असंही सांगितलं की, प्रयत्नांची तयारी असेल तर यश नक्की मिळतं आणि केवळ पदवी मिळवणं नव्हे, तर आत्मनिर्भर आणि चांगला माणूस घडवणं हे शिक्षणाचं खरे उद्दिष्ट असायला हवं. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवले होते खासदार धैर्यशील माने यांनी. त्यांनीही संस्थेच्या मूल्याधिष्ठित कार्यपद्धतीचे भरभरून कौतुक केलं. कार्यक्रमात संस्थेतील शिक्षकेतर कर्मचारी संभाजी भोसले यांना आदर्श कर्मचारी 2025 हा पुरस्कार देण्यात आला. तसेच सेवानिवृत्त शिक्षकांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदगे, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, सरपंच राजश्री रुकडीकर, प्राचार्य डॉक्टर प्रशांतकुमार कांबळे आणि ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक संजय वारके, सूत्रसंचालन भाग्यश्री दीक्षित व मोहसिन पटेल आणि आभार प्रदर्शन व्ही. बी. शिनगारे यांनी केलं.